श्री फ्रेंड्स गणेश मंडळाच्या 24 फूट गणपतीच्या मूर्तीच्या विशेष आकर्षणासह राबविण्यात येत आहेत विविध सामाजिक उपक्रम. नांदेड शहरातील तिरंगा चौक येथील श्री फ्रेंड्स गणेश मंडळाने 54व्या वर्षामध्ये पदार्पण केले असून श्री फ्रेंड्स गणेश मंडळाची स्थापना ही 1970 साली झालेली आहे. या मंडळाच्या मूर्तीचे विशेष आकर्षण म्हणजे ही गणरायाची मूर्ती तब्बल 24 फूट उंच आणि 18 फूट रुंद अशी आहे, ज्याच्या निर्मितीचे कार्य हैदराबाद येथील प्रसिद्ध मूर्तिकारांनी त्यांच्या कारागिरांनी केलेले आहे. हैदराबाद येथून नांदेड येथे मूर्ती आणण्यासाठी तब्बल 4 दिवस लागलेले आहे. ट्रॉलीच्या साहाय्याने ही मूर्ती नांदेड येथे आणण्यात आली असून दिनांक 13 सप्टेंबर रोजी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. त्याचप्रमाणे महाप्रसादाचे देखील आयोजन केले जात आहे. श्री फ्रेंड्स या गणेश मंडळाचे अध्यक्ष अनिकेत चव्हाण, उपाध्यक्ष आशिष पाटील, कोषाध्यक्ष संतोष पाटील, सदस्य रमण शर्मा, गणेश कोटुलवार, शिवम शर्मा, पार्थ शर्मा, घनश्याम श्रीवास्तव, रोहित भंडारी, किशोर वानखेडे, रोहित ढगे, प्रतीक कुलथे, रितेश कुलथे, लकी फुलारी, मनोज फुलारी आदी जण विविध सामाजिक उपक्रमात अथक परिश्रम घेत आहेत.
नमस्कार, मी श्री फ्रेंड गणेश मंडळचा अध्यक्ष अनिकेत राजू चव्हाण बोलतो. तिरंगा चौकामध्ये भव्य मूर्ती आणलेली आहे आम्ही 24 फुटाची. इथं भव्य गर्दी होत आहे. तिरंगा चौकात नांदेडचा महाराजा आहे, सर्वात मोठा नांदेडचा. इथं आम्ही 13 सप्टेंबर रोजी आम्ही ब्लड कॅम्पचा डोनेशन ठेवलेला आहे इथं.
नमस्कार, श्री फ्रेंड्स गणेश मंडळ नांदेड, नांदेडचा महाराजा. आज आपल्या इथे ब्लड कॅम्प ठेवलेला आहे 13 सप्टेंबर रोजी. यावर्षीचे वैशिष्ट्य म्हणजे आपली जी मूर्ती आहे ती आहे 24 फूट उंचीची, 18 फीट रुंदीची आणि ही मूर्ती वैशिष्ट्य म्हणजे हैदराबाद इथून आणलेली आहे, धुलपेट सुंदर कलाकार. आपल्या मूर्तीची स्थापना जी आहे ती 1970ची आहे आणि यावर्षी आपलं हे 54वे वर्ष आहे. वैशिष्ट्य म्हणजे आपण इथं वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवतो, जसं ब्लड कॅम्प, अन्नदान वाटप वगैरे, असं महाप्रसाद.